स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
भूषण पडवळ.
भूषण पडवळ. गाव?
सविंदणे.
हेच गाव का?
हो.
संविधानाचं. दादा, एकंदरीत ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता हे थोड्या दिवसात मतदान आहे त्या निवडणुकांचं.
हा हा
एक 5 तारखेला मला वाटतं मतदान आहे. 5 तारखेला मतदान असल्याच्या नंतर या जिल्हा परिषद गटामध्ये कुणाची हवा राहील?
आता सध्या आमच्याकडे चार उमेदवार आहे. आता सध्या राजेंद्र दादा गावडे, बीजेपी कमळ यांचं सध्या वातावरण चांगलं आहे सगळ्या तरुण वर्गामध्ये, सगळीकडं.
का बरं राजेंद्र दादा गावडेच का?
राजेंद्र दादा गावडे जवळजवळ एक वर्षापासून जिल्हा परिषदची तयारी करतात. एक 6 महिन्यापूर्वी त्यांना पक्षाने सांगितलं होतं, तुम्हाला तिकीट देऊ, तुम्ही तयारी करा. त्यानंतर त्यांनी भरपूर प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक वाडामध्ये जाऊन सर्व मतदारांच्या गाठीभेटी घेऊन, सर्वांसंग संवाद साधून, जी काही विकास कामं असतील त्याचा पाठपुरावा करून बरीचशी लोकांची कामं पण करून दिली होती. त्याच्यामुळे सगळ्यांचा कल हा दादांकडे होता.
नाही, पहिलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हाचा प्रचार करत होते, बरोबर? आणि आता त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाचा प्रचार करतात ते. नक्की मतदार साथ देतील का त्यांना?
हो, मतदार साथ देतील, कारण त्यांना पक्षाने सांगितलं होतं पहिल्यांदा तुम्हाला तिकीट देऊ, तुम्ही प्रचार करा, म्हणून त्यांनी घड्याळाचा प्रचार केला. त्याच्यानंतर पक्षाने तिकीट नाकारल्यामुळं त्यांनी बीजेपी मध्ये हे केला, प्रवेश केला आणि कमळाचं प्रचार चालू केलाय. आणि आता सोशल मीडियामुळं लोकांपर्यंत पोचायला थोडा त्याचा फायदा होतो. आणि आमच्या बेट भागामध्ये एक पक्षाविषयी संतापाची लाट आहे की त्यांचं तिकीट नाकारल्यामुळं.
नाही, काहीच आता पाठीमागे ज्या जिल्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या किंवा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये असं दाखवलं गेलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार होते, हे सगळे त्या ठिकाणी होते. त्यावेळेस असं दाखवलं गेलं की भाजप हा पक्ष शेतकरी विरोधी. तर याबद्दल तुम्ही काय सांगता? तुम्ही तर एक सर्वसामान्य नागरिक आहात, सर्वसामान्य शेतकरी आहात आणि तुम्ही आज तर भाजपला मतदान करायचं बोलताय.
विरोधी पक्षांनी जे दाखवलं त्यावेळेस सगळेजण म्हणजे आता निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक जण एकमेकावर चिखलफेक करत असतो, त्यावेळेस त्यांनी ते दाखवलं. पण तिच्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर त्यामध्ये आपण बीजेपी बरोबर मध्ये लढलो आणि तिच्यामध्ये चांगलं यश प्राप्त झालं. त्याच्यानंतर आपण बीजेपी मध्ये सत्तेत आलो. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजना असेल, पीएम किसान योजना असेल, त्या सगळ्या योजना बीजेपीने व्यवस्थित राबवल्यामुळं शेतकरी वर्गाला पण भाजपचा विश्वास आलेला आहे.
तिच्यानंतर कोरोना नंतर मोदी साहेबांनी आजपर्यंत मला वाटतं सर्वांना रेशन फुकट म्हणजे मोफत दिलं. त्या सर्व योजना राबवल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये पण एक विश्वास आहे. आणि आता मला माझ्या माहितीप्रमाणे आपल्या देशात आणि राज्यात एकच भाजप असा पक्ष आहे का ज्याला पुढे काहीतरी भविष्य आहे. उलट आमचं म्हणणं आहे का राजेंद्र दादांनी चांगला पक्ष निवडला.
गावडे साहेबांनी जो पक्ष निवडलाय किंवा जो पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलाय, त्या पक्षातल्या ज्या स्कीमा असतील, केंद्रातल्या स्कीमा असतील किंवा राज्यातल्या ज्या स्कीमा असतील, ते आपल्या बेड भागातल्या सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य मतदार असेल, यांच्या सर्वांपर्यंत पोहोचतील का गावडे साहेबांच्या माध्यमातून?
राजेंद्र दादा गावडे साहेबांच्या माध्यमातून पोहोचतील. लाडकी बहीण योजना असेल किंवा PM किसान योजना असेल किंवा अजून ज्या काही नवीन योजना होतील त्या तर आता चालूच आहे, पण ज्या काही नवीन योजना येतील ते राजेंद्र दादा गावडे चांगल्या प्रकारे काम करून सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवतील.